आपली सकाळची कामं पटापट व्हावीत, आपल्याला स्वतःसाठी वेळ मिळावा, पण त्याचबरोबर आपलं घरही स्वच्छ नीटनेटकं असावं आणि आपल्यालाही फ्रेश वाटावं, असं आपल्याला सगळ्यांनाच वाटत असतं की नाही? पण त्यासाठी आपलं सकाळचं रुटीन हे खूप महत्त्वाचं असतं. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या सकाळच्या रुटीनवर डिपेंड असतात. त्यामुळे आपण जर आपलं सकाळचं रुटीन व्यवस्थित मॅनेज केलं, टाईम मॅनेजमेंट व्यवस्थित केलं, वेळ वाया न घालवता आपली जी सकाळची कामं आहेत ती पटापट केलीत, कारण सकाळच्या वेळी आपली एनर्जी ही हाय असते आणि जेव्हा हाय एनर्जी असते तेव्हा आपण पटापट कामही करू शकतो. त्यामुळे वेळ वाया न घालवता सकाळची कामं पटापट आवरली तर आपल्याला या सगळ्या गोष्टींसाठी वेळ मिळू शकतो. तर हॅलो नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्हालाही असं वाटत असेल की या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला वेळ मिळावा आणि घरही स्वच्छ राहावं, तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. मी आज माझं मॉर्निंग रुटीनच तुमच्याशी शेअर करणार आहे. तर सकाळपासून व्हिडिओची सुरुवात करता आली नाही, कारण रियांशची सकाळची शाळेची घाई असते. त्यानंतर सगळ्यात आधी मी बेड आवरला. बेडरूम आवरली की आपलं बेडरूमचं काम झाल्यासारखं वाटतं आणि आपल्याला जेव्हा आराम करावासा वाटत असेल तेव्हा आपण बेडरूममध्ये आलो की आपली बेडरूम ही स्वच्छ आणि नीटनेटकी दिसते. आणि यापैकी बरंच काही हे आपल्या सवयींवर, आपल्या घरातील मेंबर्स, आपलं घर यावरही डिपेंड असतं. तर तुम्हाला काही कामांसाठी हा कमी वेळ लागू शकतो किंवा जास्तही वेळ लागू शकतो आणि त्याप्रमाणे कामं ही मागे पुढे होऊ शकते. तर बेड मेकिंग झाला, त्यानंतर मी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला, फ्रेश फील होतं. आणि त्यानंतर सकाळी उठलं की तुम्हाला 1 ते 2 ग्लास गरम पाणी प्यायचं आहे. जर गरम पाणी तुम्ही पिऊ शकत नसाल तर तुम्हाला तांब्याच्या बरण्यातलं पाणी प्यायला काहीच हरकत नाही. दोन्हीही ह्याचे वेगवेगळे फायदे आहेत. दोन्ही जर करत असाल तर खूपच छान. सकाळी मी 1 ग्लास गरम पाणी घेतलं मध टाकून, त्यानंतर थोड्या वेळाने हे तांब्याच्या मटक्यातलं पाणी घेतलं. तर चला आता कामाची सुरुवात करूया. आणि सगळ्यात आधी जेव्हा रात्रीची काही कामं होत नाही किंवा उशीर झालेला असतो, वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या असतात, स्पेशली डायनिंग टेबलवर आणि सोफ्यावर, तर त्या वस्तू जागच्या जागी ठेवल्यात की ऑलरेडी थोडंफार घर स्वच्छ झाल्यासारखं वाटतं. आणि त्यानंतर आपली रोजची कामंही असताच की झाडून घेणे, पुसून घेणे, पण त्याआधी आपण स्वतःसाठी कसा वेळ काढायचा हे तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी आपल्या घरातले कर्टन्स, काही पडदे असतील, दरवाजे असतील, खिडक्या असतील, त्या सगळ्या उघडून घ्या, म्हणजे कोवळं ऊन आतमध्ये येईल आणि फ्रेश हवाही आतमध्ये येईल, त्यानेच पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखी वाटते. त्यानंतर आता जर तुम्हाला स्वयंपाकाची घाई नसेल, टिफिनची घाई नसेल तर ही वेळ अशी असते सकाळची की त्यावेळी आपण योगा करू शकतो, एक्सरसाइज करू शकतो. आणि या गोष्टी जर घरी करता येत नसेल तर प्रॉपर असा योगा क्लास लावा, जिम जॉईन करा आणि तेही होत नसेल तर वॉक करायला जा, म्हणजे कोवळं ऊनही मिळेल आणि फ्रेश हवाही घेता येईल. कारण बरेचदा स्त्रियांच्या बाबतीत असं होतं की घरची कामच दिसतात, फॅमिली मेंबर्स जास्त असतात, त्यांचा नाश्ता, डबा या सगळ्यांमध्येच वेळ जातो आणि सकाळचा जो मी टाईम असतो म्हणजे योगा एक्सरसाइज करण्यासाठी ती वेळ गेली की मग आपण त्या गोष्टींचा कंटाळा करतो. म्हणून सकाळची वेळ ही योगासाठी, एक्सरसाइजसाठी, वॉक करण्यासाठी खूप उत्तम असते. एकदा का या गोष्टींची सवय लागली की तुम्हाला फील होईल, बॉडी अगदी हलकी फील होते, खूप फ्रेश आणि पॉझिटिव्ह फील व्हायला लागतं. कधी कधी होतं ना आपल्यासोबत की रात्रीची छान झोप झाली असूनही आपल्याला अंग जड वाटतं, फ्रेश फील होत नाही आणि त्यामुळेच आपली कामही पटापट होत नाही. आणि हे सगळं जर तुम्हाला टाळायचं असेल तर सुरुवात करा, अगदी 15 मिनटं अर्ध्या तासापासून सुरुवात करा. मीही जास्त वेळ योगा किंवा एक्सरसाइज करत नाही, अर्धा तास मला खूप आहे. ज्या एक्सरसाइज मला येतात त्या प्रॉपर पद्धतीने मी करते आणि त्या केल्यामुळे माझी बॉडी खरंच खूप हलकी फील होते आणि नवीन कामांची सुरुवात मी करू शकते. तर योगा झाला की 10 मिनटं परत तशीच बसते, लगेच कामाची सुरुवात करत नाही. बरेचदा आपलं सकाळचं रुटीन हे सारखंच असतं आणि माझं रुटीनही बरेचदा सारखंच असतं, थोडेफार कधी त्यात बदल होतात. म्हणजे अश्विनला जर ऑफिसला जायचं असेल तर थोडंसं वेगळं रुटीन असतं आणि ते घरी असतात तेव्हा थोडं वेगळं रुटीन असतं. तर आज अश्विनला ऑफिसला जायचं आहे, त्यामुळे सकाळचा नाश्ता हा जेव्हा रियांशसाठी बनवला तेव्हाच मी जास्त बनवून ठेवला, कारण आयतेवेळी सगळी घाई होते, सकाळची कामंही राहून जातात आणि नाश्ता बनवला की योगा एक्सरसाइजही राहून जाते. तर आता झाडून पुसून घेतलं, त्यानंतर चहा ठेवला, नाश्ता रेडी आहे, चहा नाश्ता करून घेऊ. जोपर्यंत चहा होतोय तोपर्यंत रात्रीची जी भांडी धुवून ठेवली आहे ती मी लावून देते. आणि आज भाजी मला बनवायची नाही आहे, कारण आज भाजीसाठी दोनच भाज्या होत्या घरी ज्या मला खायच्या नव्हत्या, म्हणून म्हटलं की अख्खा मसूर सगळ्यांनाच आवडतो आणि एखाद्या वेळी भाजी नाही केली तरी चालतं किंवा हवीच असेल तर मग बटाट्याची भाजी करते. आणि ही रोजची सवय आहे, आंघोळीच्या आधी डाळ भात भिजत ठेवायचा आणि त्यानंतर कुकर लावायचा. आता आंघोळीनंतर मॉर्निंग स्किन केअर रुटीन करायला मी अजिबात विसरत नाही. फार काहीच करायचं नाही आहे, फक्त 5 मिनिटाचं काम आहे. मॉइश्चरायझर लावायला विसरू नका, त्यानंतर सनस्क्रीन लावा, छान केस विंचरून घ्या आणि आपली स्किन हायड्रेटेड राहावी म्हणून आपण मॉइश्चरायझर लावतो, त्याचप्रमाणे लिप बाम लावा आणि छान असा परफ्यूम किंवा तुम्ही डिओ लावू शकता. त्यामुळेही आपण जे पुढचं काम करतो आपण स्वतःला ना फ्रेश फील व्हायला हवं, पॉझिटिव्ह फील व्हायला हवं. आणि आपण जर या गोष्टींपैकी काहीच नाही केलं तर आपणच स्वतःला कसं आवडू.
आणि फ्रेशच फील होणार नाही आपल्याला, म्हणून हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. आता तांदूळ धुवून झाले, तांदूळ धुतले की लगेचच जे पाणी आहे ते मी झाडांना टाकते आणि त्याचबरोबर झाडांनाही बघितलं जातं कुठली नवीन पालवी आली आहे का. फुलांची झाडं तर माझ्याकडे नाही आहे सध्या, पण मला आणायची आहे. आता पावसाळा चालू झाला आहे, भरपूर अशी झाडं आणायची आहे, बाल्कनी अगदी झाडांनी सजवायची आहे. पण नवीन पान जरी आलं ना तरी खूप आनंद होतो. त्यानंतर कुकर लावून घेतला आहे आणि जर भाजीचं ऑलरेडी तयार असेल तर भाजीही तडका देऊन देते, म्हणजे भाजी आणि कुकर होईपर्यंत माझी पूजा होते. म्हणजे या कामांसाठी मला वेगळा वेळ काढायची गरज नाही. एकाच वेळी जर आपण व्यवस्थित नियोजन केलं तर 2 ते 3 कामं करू शकतो. किंवा मग कणिक तरी मळून ठेवा, म्हणजे ती 10 मिनटं सेट होईल जोपर्यंत तुमचं दुसरं काम होईल आणि त्यानंतर मग तुम्ही चपात्या बनवू शकता. बरेचदा काय होतं, टिफिनची घाई नसते, स्वयंपाक लवकर बनवायचा नसतो, म्हणून आपण खूप उशीर करतो आणि त्याच कामाचा मग आपल्याला कंटाळा येतो. म्हणून जी कामं आपल्याला लवकर करता येईल ती करून ठेवा. चपात्या तुम्ही वेळेवर जेवणाच्या आधीही करू शकता. तर आता कुकर लावून झाला आहे, कणिकही मळून ठेवली आहे, तोपर्यंत मी माझी पूजा करते. आणि पूजा करताना मला 15 ते 20 मिनटं लागतात किंवा त्यापेक्षाही कमी लागू शकतात. तर पूजा झालेली आहे, देवाला नैवेद्य म्हणून सकाळी जर नाश्ता लवकर बनला, आंघोळीनंतर बनला तर तोच दाखवते, किंवा मग फ्रूट, साखर, जे ड्रायफ्रूट्स असतात त्याचा नैवेद्य असतो. तर चला आता पूजा झाल्यानंतर सगळ्या घरात धूप, दीप किंवा दिवा मला फिरवायची खरंच सवय आहे. त्याने माझं मन तरी पॉझिटिव्ह आणि फ्रेश फील होतं. आणि मला वाटतं जेव्हा मी पूर्ण घरात धूप लावते किंवा फिरवते तर त्यामुळे पूर्ण घरात जो सुवास, सुगंध येतो, त्यामुळे माझं पूर्ण घर हे फ्रेश आणि पॉझिटिव्ह फिलिंग देतं. आता कंटिन्यू कामच करत राहा असं मी अजिबात म्हणत नाही आहे. 10-10 मिनटाचा ब्रेकही आपण घ्यायला हवा, नाहीतर नंतर मग आपलंच दुखणं निघतं. तर जसं मी बोलले की थोड्याफार वेळा या बदलू शकतात. जसं माझंही आज अश्विनला ऑफिस गेले म्हणून नाश्ता खूप लवकर झाला आणि नाश्ता कधी लवकर होतो कधी उशिरा होतो. जर अश्विन जिमला गेले असतील किंवा घरीच असतील तर आंघोळीनंतर नाश्ता बनतो, पूजा झाल्यानंतर नाश्ता होतो, त्यामुळे थोड्याफार वेळा या बदलतात. आज नाश्ता लवकर झाला आणि मी सगळी कामं करून परत काहीतरी खायची इच्छा झाली होती, मग काहीतरीच काय खायचं म्हणून एक ॲपल कट केलं आणि ते आता निवांत बसून मी खातीये. बरेचदा ज्या कामांची घाई करायची आहे त्या कामांसाठी आपण घाई करत नाही, पण स्वतःला नाश्ता नाही करायचा किंवा या कामामध्ये माझा जास्त वेळ जाईल असं आपण करतो. सकाळचा नाश्ता हा शांतपणे व्यवस्थित बसून करा, टाईम द्या आणि त्यानंतर तुम्ही बाकीची कामं पटापट करू शकता की. तर ॲपल खाऊन झाल्यानंतर आता मला भाजी तर बनवायची नाही आहे, मग म्हटलं की आज जवसाची चटणी बनवते. खूप दिवस झाले कुठलीच चटणी बनवली नव्हती. तर एका साईडला जवस भाजून घेते आहे. जवसामध्ये मी लाल मिरच्या घातल्या आहेत, त्यात लसूण पाकळ्या, मीठ घातलं किंवा लाल मिरची पावडरही तुम्ही घालू शकता. हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आणि जवसाची चटणी रेडी, जी आपल्या हेल्थसाठीही खूप छान असते. आणि भाजी जर आवडत नसेल तर तोंडी लावायलाही आम्हाला तरी खूप आवडते, म्हणून एखादी तरी चटणी किंवा लोणचं आपल्या घरात असायलाच हवं. म्हणजे ज्यांना भाजी आवडत नाही किंवा भाजी खायला आज नाही होत इच्छा, तर अशा वेळी या चटण्या किंवा लोणचं उपयोगी पडतात. तर स्वयंपाक झाल्या झाल्या एक खूप चांगली सवय ती म्हणजे गॅसचा ओटा, आपला प्लॅटफॉर्म क्लीन करून घ्यायची. काउंटर टॉप क्लीन असेल ना तर किचन तेवढंच नीटनेटकं आणि फ्रेश फील करतं. त्यामुळे स्वयंपाक झाला की आपलं काम झालं असं न करता तेव्हाच्या तेव्हा गॅस पुसून घेणे, प्लॅटफॉर्म पुसून घेणे ही अगदी चांगली सवय आहे. आणि भांडी कमी असतील किंवा तुमच्याकडे जर हाऊस हेल्पर येत नसेल भांड्यांसाठी स्पेशली, तर तेव्हाच्या तेव्हा थोडीफार भांडीही घासून घ्या, म्हणजे भांड्यांचा ढीग जमा होणार नाही आणि नंतर त्या कामाचा कंटाळा वाटणार नाही. आणि सिंकमध्ये जेव्हा भरपूर भांडी दिसतात तेव्हा तेच काम आपल्याला खूप मोठं वाटायला लागतं आणि थोडी भांडी असतील तर ते काम पटापट होऊनही जातं आणि आपलं किचनही स्वच्छ दिसतं. आता स्वयंपाक झाल्यानंतर सगळ्यात शेवटी एकतर कपडे मशीनमध्ये लावायचे असतात किंवा वाळलेले कपडे घडी घालून वॉर्डरोबमध्ये ठेवायचे असतात. तर आणि जे कपडे हाताने धुवायचे आहे ते मी आंघोळीच्या वेळीच धुते आणि कपडे कमी असतील तर मी मशीनमध्ये लावत नाही. ॲटलिस्ट 2 ते 3 दिवसांचे कपडे मी मशीनमध्ये एकदाच लावते. तर कपडे फोल्ड करून झालेले आहेत आणि जेव्हा आपलं काम लवकर आवरते म्हणजे 11, 11:30पर्यंत जेव्हा माझी कामं आवरतात तेव्हा त्यापुढे 15 मिनटं मी एक छोटंसं cleaning चं काम करते किंवा डस्टिंगचं काम करते, कारण जास्त उशीर झालेला नसतो आणि तेवढी थकलेलीही नसते. त्यामुळे 10 ते 15 मिनटात आपल्याला काय cleaning करता येईल किंवा काय डस्टिंग करता येईल असं जर काम आपण शोधलं तर तो एरियाही स्वच्छ होतो आणि आपणही जास्त थकत नाही आणि आपलं घरही सुंदर नीटनेटकं दिसतं. तर आज ही बेडरूम, या बेडरूममध्ये नाहीतर अश्विन काम करत असतात, त्यामुळे हे बेडरूम नेहमी बंद असते. तर आज अश्विन ऑफिसला गेले, म्हटलं थोडीशी cleaning बाकी आहे. तशी ही रूम क्लीनच असते, कारण या रूममध्ये फक्त अश्विन काम करतात, त्यामुळे तिथे जास्त कचरा किंवा अस्ताव्यस्त वस्तू होत नाहीत. तर थोडीफार धूळ होती, फक्त 10 मिनिटात पूर्ण रूमची cleaning झाली. वारंवार आपण अशी cleaning करत राहिलो तर जास्त वेळ लागत नाही. मास्टर बेडरूम सकाळीच क्लीन झाली होती.
ही पण बेडरूम क्लीन झाली आहे. लिव्हिंग रूमही आपण सकाळीच क्लीन केलेली आणि किचन स्वयंपाक झाल्यानंतर सगळं आवरून घेतलेलं. त्यानंतरही तुम्ही कामच करा असं मी अजिबात म्हणणार नाही आहे. जसं टायटलमध्ये तुम्ही बघितलं की स्वतःसाठी वेळही आपल्याला खूप महत्त्वाचा असतो. आता आपली कामं लवकर झाली, त्यानंतरचा जो सगळा वेळ असतो तो आपल्या स्वतःचा. या वेळेमध्ये तुम्ही TV बघू शकता, मोबाईल किंवा छानसं असं पुस्तक वाचू शकता. तुमची काही हॉबी असेल तर ती करू शकता. आपलं घरही स्वच्छ झालं आहे, आपल्याला स्वतःसाठीही वेळ मिळाला आहे आणि आपण फ्रेश पॉझिटिव्ह फीलही करतो. झाल्यात की नाही सगळ्याच गोष्टी, आणि तेही अगदी सकाळच्या रुटीनमध्ये. तर आत्ता माझ्याकडे भरपूर असा वेळ असतो आणि या वेळेत मी काहीच एक्स्ट्रा काम करत नाही, बसून राहते किंवा माझं यूट्यूबचं काम असेल तर ते करते. रियांशला यायलाही वेळ आहे आणि अश्विनही उशिरा येतात. तर असं असतं माझं नॉर्मली सकाळचं रुटीन, ज्यामध्ये सगळ्या गोष्टी मॅनेज करण्याचा मी प्रयत्न करते. आणि यातून तुम्हालाही काही शिकण्यासारखं मिळालं असेल, काही टिप महत्त्वाची वाटली असेल तर नक्की फॉलो करा. आणि चला आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. उद्या भेटूया आपण परत एका अशा छानशा व्लॉगमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. Bye bye.